पुण्यातील स्वारगेट एसटी आगारात एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार करणारा नराधम दत्तात्रय गाडे याचा Pune पोलिसांकडून सध्या कसून शोध घेतला जातोय. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने तपासाची सूत्रे हातात घेतली आहेत. कालपर्यंत Pune पोलिसांची 8 पथके दत्तात्रय गाडे याचा शोध घेत होती. मात्र आता या पथकांची संख्या 13 पर्यंत वाढवण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे लपण्यासाठी कुठे जाऊ शकतो या सर्व शक्यता विचारात घेऊन Pune पोलिसांची पथके चारही बाजूंना रवाना करण्यात आली आहेत. गुन्हे शाखेने बुधवारी दत्तात्रय गाडे याच्या मित्रमैत्रिणीशी चौकशी केली. गाडे याच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं. त्यावेळी तिने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली आहे. दत्तात्रय गाडे मला सारखे फोन करायचा आणि मेसेज करायचा. या दोघांची आणखी एक मैत्रीण होती, तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे असा धोशा दत्तात्रय गाडेने माझ्याकडे लावला होता. तो यासाठी मला सतत फोन करून त्रास द्यायचा, असे या गाडेच्या मैत्रिणीने सांगितलंय. त्यामुळे दत्तात्रय गाडेने महिलेवर अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी, यापूर्वीही त्याने महिलांना त्रास दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टीने पोलीस आता तपास करतायत. गुन्हे शाखेने बुधवारी रात्रीपर्यंत दत्तात्रय गाडे यांच्या 10 मित्रमैत्रिणींशी चौकशी केली. या सगळ्यांकडून दत्तात्रय गाडे याच्याबद्दल खडानखडा माहिती पोलिसांनी काढून घेतली आहे. दत्तात्रय गाडे हा मूळचा शिरूरचा होता. पोलिसांनी शिरूरमधील त्याच्या घरी बंदोबस्त लावला आहे. याशिवाय दत्तात्रय गाडे याच्या आई-वडिलांना आणि भावाला पोलिसांनी चौकशीसाठी पुण्यात बोलावून घेतले आहे. त्यामुळे आता दत्तात्रय गाडे पोलिसांच्या ताब्यात कधी सापडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दत्तात्रय गाडे यांनी मंगळवारी पहाटे स्वारगेट डेपोच्या आवारात उभ्या असणाऱ्या तरुणीला भुलवून एका शिवशाही बसमध्ये नेले होते. ही तरुणी बसमध्ये चढल्यानंतर दत्तात्रय गाडे याने दार बंद करून घेतले आणि तिच्यावर अत्याचार केले होते. दत्तात्रय गाडे यांनी एक वेळा नव्हे तर 2 वेळा तरुणीवर बलात्कार केला. ससून रुग्णालयाने Pune पोलिसांना सुपूर्द केलेल्या तरुणीच्या वैद्यकीय तपासणी अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. पीडित तरुणी ही पुण्यात परिचारिका म्हणून काम करत होती. ती मंगळवारी फलटणमधील आपल्या गावी जाण्यासाठी निघाली होती. या 26 वर्षाच्या तरुणीवर झालेल्या अत्याचारामुळे पुण्यासह राज्यभरात संतप्त पडसाद उमटत आहेत.
याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे. सध्या 13 टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण CCTV footage वगैरे कनेक्ट करत आहोत. त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत. त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. एकूणच परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती करत आहेत.
त्याचबरोबर आता माननीय आयुक्त सरांनी 1 लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये. जो कोणी, कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून 1 लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे. आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत. तपासाचा भाग याच्यामध्ये आहे, फॉरेन्सिकचा, बसचं अनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
मॅडम, साधारण 48 तासानंतर सुद्धा आपल्याला काही आरोपीपर्यंत लीड्स मिळालेले आहेत का? आरोपीच्या कुटुंबाच्या पैकी कोणाकोणाची चौकशी आपण केली?
ॲक्च्युली तशी याच्यापूर्वीही तिथंच त्याच्या घरच्यांची चौकशी केलेली होती, पण आता त्यांना इकडे पोलीस स्टेशनला आणण्याबाबत इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. त्याचा भाऊ ऑलरेडी चौकशीसाठी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि जसे जसे आम्हाला लीड मिळत आहेत तसं तसे आमच्या टीम वर्कआउट करत आहेत.
मॅम, स्वारगेट आगार प्रशासनाच्या कुणाची चौकशी आपण केली आहे का या बाबतीत किंवा करणार आहात?
नाही, चौकशी तर होईलच या प्रकरणामध्ये, तो तर तपासाचा भागच येईल याच्यामध्ये त्यांची चौकशी करणं हे, पण त्यांचे काही अधिकारी वगैरे काल येऊन या संदर्भात मला भेटून गेलेले आहेत.
आरटीओच्या संदर्भात आरटीओचे अधिकारी देखील तुम्हाला काल भेटून गेलेले आहेत. काय त्यांनी तुमच्याकडून अहवाल घेतलेला आणि पीडित तरुणीच्या अहवालामधनं काय निष्पन्न झालं?
ॲक्च्युली RTOचे ऑफिसर येऊन त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती हवी होती, ती माहिती विचारण्याच्या दृष्टीने ते आलेले होते. त्यानुसार त्यांना केसच्या संदर्भातली सर्व माहिती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे.
पीडित तरुणीच्या अहवालातनं काय निष्पन्न झालं?
त्याच्या बाबतीत आता याच्यावरती चॅनलवरती बोलणं योग्य राहणार नाही.
10वी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.